बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. झालं का जेवण वगैरे? बोला. बघा हरभरा कसं आहे आमचं. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? लाईक करा, कमेंट करा. बोला, जेवण झालं का मित्रांनो? काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बोला मित्रांनो, काय चालले कामं? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? काय मेनू होता काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही?